पवित्र श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारी अशोक चौक परिसरातील सतीश सिद्धराम कुणी यांच्या लोकेश ज्वेलर्सच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त सोमवारचा शुभ मुहूर्तावर सुवर्ण संचय भिशी योजना सुरू केली आहे. शुद्धता, सचोटी आणि परंपराच्या जोरावर गेल्या दोन हजार नऊ पासून ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले अशोक चौक परिसरातील लोकेश ज्वेलर्स आहे. सुवर्ण संचय भिशी योजनेचा शुभारंभ नीलकंठेश्वर ज्ञाती संस्थेचे सचिव सत्यनारायण द्यावरकोंडा यांच्या हस्ते करण्यात आला. सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींना आजच्या घडामोडीला एकदम भरीव रक्कम भरून सोनं खरेदी करता येत नाही. अशा सर्वसामान्य नागरिकांना सोयीचं व्हावं म्हणून लोकेश ज्वेलर्सच्या वतीनं सुवर्ण संचय योजना सुरू केली. यामध्ये प्रत्येक महिलेला विशिष्ट रक्कम भरता येते. वर्षानंतर या रकमेत ज्वेलर्सकडून काही रक्कम जमा करून जी रक्कम होईल तितकं रकमेचं सोनं देण्यात येईल, अशी सतीश कुणी यांनी सांगितलंय.
सव्वीस आठ दोन हजार चोवीस श्रावण शुक सोमवारमुळे, श्रावण चौथा सोमवारमुळे मी पहिल्यांदा सर्व आप आपल्या समाज बांधव आणि आपल्या सर्व हितचिंतक आणि आपल्या सर्व ग्राहकांना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि तसेच मी अशोक चौकात या लोकेश ज्वेलर्स हे आमचे फॉर्म गेल्या सोळा वर्षापासून आमचा हे परंपरा आहे आणि सतरा वर्ष चालू झालेला आहे. त्यामागचा उद्देश म्हणजे आम्ही या सतरा वर्षाच्या चालू झाल्यामुळे आम्ही एक नवीन उपक्रम राबवत आहे, ते म्हणजे सुवर्ण भिशी संचय योजना हे आम्ही नवीन सुरुवात केलेली आहे.
हे सुरुवात करण्याचा मागचा हेतू म्हणजे आता सध्याच्या जमान्यामध्ये गेल्या गेल्या काही दिवसापूर्वी सोन्याचा भाव एकदम कमी म्हणजे तीन ते चार पाच हजार असं होता. आता तेच भाव सत्तर ते पंच्याहत्तर पर्यंत गेलेले आहे आणि त्यामुळे लोकांना सोने आणि चांदी खरेदी करण्यासाठी खूप त्यांना त्रास होत असल्यामुळे आम्ही एक नियोजन करून एक चांगल्या पद्धतीने तुम्ही ग्राहक ग्राहकांनी अकरा महिना आमच्याकडे एक हजार रुपये प्रमाणे अकरा महिना भरायचं आणि आम्ही बारावा महिना तो हप्ता आमच्यातर्फे फ्री असेल आणि तसं तुम्ही एक हजारपासून दहा हजार पर्यंत तुम्ही भरू शकता आणि तुम्ही बारावा महिन्यामध्ये त्या बारा हजार तुम्ही सोने किंवा चांदी हे दोन्हीपैकी कुठल्याही वस्तू खरेदी करू शकता. आणि याच्या का याच्या मागचं कारण म्हणजे की गोरगरीब लोक सुद्धा त्यांच्या लहान लहान मुलांसाठी कमीत कमी एक अडीच ग्राम जरी घेत असेल वर्षाला तरी चार पाच वर्षापर्यंत त्यांचा दोन अडीच सोळा तयार होऊ व्हावं असं मी श्री नीलकंठेचरणी प्रार्थना करतो. आणि सर्व या योजनेचा लाभ आपल्या समाजाचे सर्व समाज बांधव आणि आपल्या हितचिंतक आणि आपल्या सर्व ग्राहकांनी घ्यावा असं मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
या सुवर्ण संचय योजना भिशी कार्यक्रम शुभारंभ प्रसंगी ज्ञाती संस्थेचे उपाध्यक्ष बालाजी यज्जा, विश्वस्त दीनानाथ धुळम, हिरालाल धुळम, राजेंद्र देवरकोंडा, राजू कामूर्ती यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. यावेळी श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशनचे प्रेसिडेंट सुनील धुळम, अध्यक्ष लखन रोमांडला, उपाध्यक्ष नरसिंग म्हणता यांच्यासह ब्याऐंशीव्या रथोत्सवाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज लोकेश ज्वेलरचे प्रोप्रायटर श्रीमान सतीश कुणे यांची सुवर्ण संचय भिशी योजना आता उद्घाटन होत आहे. हा भिशी योजना म्हणजे एक चांगला स्तुत्य उपक्रम आहे. सगळ्यांचा एक पैशाचं ठेव संचय म्हणजे शिल्लक ठेवून आपल्याला जे काय नंतर जमा झालेले पैसे मिळतात ते आपल्याला काहीतरी ते मिळतं, सोनं वगैरे पैसे, असं एक चांगलं स्कीम आहे. त्याबद्दल मी त्यांच्या समाजाच्या वतीने, सर्व मित्र परिवाराच्या वतीने त्यांचे अभिनंदन, या कार्यक्रमास शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझं नाव कविता भोसले आहे. आज जे आहे सरांचं एक नवीन स्कीम ते राबवत आहेत, त्या त्या संदर्भात आम्ही पण त्या स्कीमचा सहभागी व्हायला आलेला आहे. गेल्या सोळा वर्षापासून जे आहे आमचा व्यवहार त्यांच्यासोबत आहे. कुठलेही आपल्या घरा घरामध्ये का बारसा असेल, कार्य असेल, एंगेज साखरपुड्याचा असेल, लग्नाचा असेल, तर आम्ही इथनंच यांच्याकडूनच शॉपिंग करतो. तर आता हे माझे दोन शब्द बोलण्याचं कारण काय, सध्याच्या महागाईमुळं सोन्याचे रेट जे आहे ते दिवसेंदिवस वाढतच चालले, त्यामुळं एका वेळी घेणं हे मध्यमवर्गीय लोकां लोकांना जे आहे ते शक्य होईना, त्यासाठी ही जी स्कीम काढलेली आहे ती खूप छान आहे. जसं की आपण रोजच्या वापरातून थोडे जरी पैसे सेव्ह केलं तर महिन्याला तो जे काय आपल्या शक्तीप्रमाणे हजार, दोन हजार, पाच हजार जेवढी आपली कॅपॅसिटी आहे तेवढी आपण बाजूला काढलो, आपल्या मुला मुलींच्या फ्युचरसाठी हे खूप चांगलं आहे. एका वेळेला लग्न करायचं म्हणजे तोळा दोन तोळे आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे आपण सोनं देतो, पण ते अचानकपणे तो लोड आपल्याला होणार नाही. जर आत्तापासूनच आपण थोडंसं हे स्कीम मध्ये सहभागी झालो, दर महिन्याला पाच हजार जे काय आपल्या स्वतःची कॅपॅसिटी आहे त्याप्रमाणे आपण हप्ता भरत गेलो, अकरा हप्ता आपण भरायचे आणि बारावा हप्ता जो आहे तो त्यांच्यातर्फे मिळतोय, म्हणजे किती चांगली संधी आहे. त्यामुळे मला असं वाटतंय मी पण यांची सहभागी झालेली आहे, का की मलाही दोन मुलं आहेत आणि त्यांच्यासाठी मला खूप काही करायचं आहे. तर हा व्हिडिओ जे कोणी ऐकत असतील त्यांच्यासाठी हे खूप एक सुवर्ण संधी आहे. त्यांनी नक्की या जी स्कीम झालेली आहे लॉन्च त्याचा बरे भरपूर फायदा घेतला पाहिजे. आपला व आपल्या मित्र सर्कलला सुद्धा तुम्ही हा जो आहे मेसेज पोहोचवला पाहिजे की असं काहीतरी निघाले ज्याच्यात आपला फायदा होणार आहे. धन्यवाद.
सौ मीनाक्षी सुनील सलगर. लोकेश ज्वेलर्स हे खूप जुनं, आमच्या माहितीप्रमाणे आता दहा पंधरा वर्षापासूनची आमची ओळख आहे. तर यांनी परवा आल्यानंतर मला सांगितलं की असं असं आपण योजना चालू करतोय, तर ही योजना खूप चांगली आहे. मी सांगितलं ठीक आहे, आमचं पण बचत गट आहे, त्यामार्फत बऱ्याच महिलांना आपण याच्याबद्दल माहिती देऊया. आणि असं आहे की हे क्षेत्र सोन्याचं वरचीवर पै- गुंतवणूक केल्यानंतर त्याचं आपल्याला बेनिफिट कळतंय. अगोदर एकदम करायचं म्हटल्यावर कळत नाहीये. थोडा थोडा टप्पा टप्पा केला तर आपल्याला जड जात नाही. म्हणून बायकांचं कसं काटकसर करून कमीत कमी हजार रुपये तर महिला बचत करू शकते, त्याप्रमाणे त्यांनी बचत करावं. आणि हे सोन्याचे सावकाश सावकाश करत करत कमीत कमी वर्षात एक तोळं दोन तोळं तरी सोनं जमा करावं, असं मी आमच्या गटामध्ये पण बोलले. आणि यांना पण आता सांगायला चालेल की आम्ही कमीत कमी बायका येऊन तुमचं ज्वेलर्सचं नाव पण उज्ज्वल होईल आणि आमची आर्थिक परिस्थिती पण सुधरेल. त्यामुळे आम्ही यामध्ये स्कीम ही चांगली आहे आणि बऱ्याच स्त्रियांना मी याच्याद्वारे सांगू शकते की आपली छोटी मोठी बचत करून आपली हौस याच्यामधून होते, त्याच्यासाठी आपण याच्यात गुंतवणूक करावं.
सुजाता अनिल सलगर. एकोणीसशे पंच्याण्णव पासून आमची ओळख आहे आणि तेव्हापासून आम्ही अर्धा ग्रॅमपासून सोनं घेतो त्यांच्याकडे. मग ते घेऊन घेऊन आम्ही भरपूर सोनं केलंय, म्हणजे जे ते गोळा केलंय भरपूर गोळा. आता इथून आम्ही आमच्या सुनांना सांगू की त्याने <laughs> दोन सुना आहेत तर त्यांना सांगू आणि ती स्कीम राबवू. आम्ही त्या त्यांना सहकार्य करू.
माझं नाव शुभांगी प्रसाद देशमुख. मी आज लोकेश ज्वेलर्स या ज्वेलर्स दुकानात आलेली आहे. यांच्या इथं यांनी एक सुवर्णसंधी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे, जी सगळ्याच बायकांना खूप उपयोगी आहे.
जे आपल्या घरामध्ये लेडीजकडे किंवा बायकांकडे जे थोडेफार पैसे शिल्लक असतात, दर महिन्याला हजार म्हणा किंवा दोन हजार म्हणा, जे पैसे शिल्लक आहेत ते पैसे आपण दर महिन्यात थोडे थोडे जर आपण शिल्लक ठेवलो तर त्या पैशातून आपल्याला अकराव्या महिने आपण पैसे भरायचे, बाराव्या महिन्यामध्ये मात्र लोकेश ज्वेलर्स यांनी आपल्याला ते फ्रीमध्ये आपण म्हणजे अकरा महिने भरायचे आणि बाराव्या महिना आपल्याला फ्री, त्यांनी कुठली पण वस्तू आपण त्याच्यामध्ये आपल्या केवढ्या किमतीमध्ये ते वस्तू येऊन जाईल तेवढ्या किमतीमध्ये त्यांनी आपल्याला देणार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या मनातला, बायकांच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत किंवा आपण सोन्याचा रेट आता एकाहत्तर ते पंच्याहत्तर हजारपर्यंत रेट झालेला आहे, आपण घेऊ शकत नाही, आपल्या मनातली इच्छा आपण तसंच न ठेवता की आपल्याला नवीन हे सुवर्ण संधी उपलब्ध करून दिल्यामुळे आपण सोनं खरेदीही करू शकतो.
श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर विश्वशांती व धर्मजागृतीसाठी आयोजित श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजींच्या समाधी सुवर्ण महोत्सवानिमित्त सोलापूर नगरीत प्रथमच महाकल्याणकारी अतिरुद्र स्वाहाकार प्रारंभ सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत. या कार्यक्रमात श्री अतिरुद्र मंत्रांनी अभिमंत्रित एकवीस हजार रुद्राक्ष वाटप, मातृशक्ती पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार, गोशाळा भूमिपूजन, कुमकुमार्चना व धर्म आणि इतर कार्यक्रम असणार आहेत. तरी सर्व भक्तांनी उपस्थित राहावे. स्थळ श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ, कस्तुरबा नगर, विमानतळा पाठीमागं, सोलापूर. आपले विनीत सद्गुरू शोभ्र श्री ईश्वरानंद महास्वामीजी, संस्थापक, सद्गुरू शोभ्र श्री शिवपुत्र महास्वामीजी मठाधीश, सोलापूर.